सध्या आपण एका अशा वातावरणामध्ये आहोत जिथे गैरसमज, एकमेकांचा राग रुसवा, एकमेकांना न समजून घेण्याची पद्धत वाढलेली आहे. त्यात आपल्याच जवळची लोकं ज्यावेळेस काहीतरी सांगून घरामध्ये आणि वाद वाढतात, तर अशा पद्धतीच्या संसारामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट्स व्हावीत म्हणून मी थोडाफार गोष्टी सांगत असते. याच रिलेटेड माझा वाढदिवसाचा व्हिडिओ होता. तुम्ही या व्हिडिओच्या आधी जो व्हिडिओ आहे तो जाऊन चेकआउट करा. त्यामध्ये असं काय चुकलं ते तुम्ही स्वतः सांगायचं, ठीक आहे. कारण की त्या कमेंट बॉक्समध्ये एका बाईनं धुरळा केला होता माझा की तू का एकटीच आहेस का या जगात जिचा नवरा तिला सपोर्ट करतो, किंवा तू एकटीच आहेस का जिला असं तसं, म्हणजे भरपूर काय काय बोलली. म्हणजे मे बी मी असं नव्हती म्हणत की प्रत्येकांचे नवरे त्यांना सपोर्ट करत नाही, फ्रीडम देत नाही आणि माझाच नवरा देतो, असं काही नाही आहे, ठीक आहे. एकमेकांना आपण किती समजून घेतो किंवा किती सहकार्य करतो संसारामध्ये, ह्या बाबतीत एक गोष्टी असतात, ठीक आहे. मग समोरच्यांनी कितीही आपल्याला भडकून लावलं किंवा काही लावलं, पण नवऱ्याला किंवा बायकोला माहिती असतं ना की आपला नवरा किंवा बायको कशी आहे. त्यामुळं ना एकमेकांचं तुम्ही किती आदर करताय किंवा किती एकमेकांना समजून घेताय, किती तुमचं रिलेशन पारदर्शक आहे, यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. बायकोने किंवा नवऱ्याने ही एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची की आपल्याकडून जर काही चुकलं असेल तर पहिला ते आपल्या पार्टनरला येऊन सांगणं खूप गरजेचं आहे, जे की आम्ही दोघं करतो. मोस्टली आमच्याकडनं असं काही होत नाही, पण चुकून जर झालं जरी किंवा माझ्याकडनं काही चुकलं तर मी पहिलं सांगते की सच्चू माझ्याकडनं असं असं झालं, प्लीज मला माफ कर. लगेच तो डायरेक्ट म्हणतो हां हां ठीक आहे, नो प्रॉब्लेम असं म्हणतो. आणि इवन त्यांनी जरी मला काही सांगितलं की मी पण असंच करते, म्हणून आमचं रिलेशन ना एकदम व्यवस्थित पारदर्शक आहे. आणि कसं असते, हेच आपण जर कुठेतरी चुकत असेल ना तर आपण ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करतो ना एकमेकांना बघून, तर बऱ्याच बायकांना माझं पटतं. आणि बऱ्याच मला मेल आलेले आहे की ताई तुझं बघून आम्ही असं केलं, तुझं बघून आम्ही तसं केलं आणि इम्प्रूव्हमेंट झाले. किंवा कितीतरी बायकांचे मी असे मेसेजेस वाचले आहेत, मला पर्सनली मेसेजेस येतात, रडतात त्या कॉल करून की ताई काय करू मी, मला असं वाटतं की मी सुसाईड करून घ्यावं, पण तुझा व्हिडिओ बघितला की मला एनर्जी येते, तू किती व्यवस्थित सगळं सांभाळून घेते, किती त्रास असला तरी सगळं करते, सगळं एकटीने हँडल करतेस वगैरे, किती तुझ्यात म्हणजे तू किती पॉझिटिव्ह आहे. बघा, मला माझं पॉझिटिव्हनेस जे काही असेल, त्रास मला पण होणार, सगळ्या गोष्टी आहे, पण ज्या गोष्टीमधनं आपल्याला आनंद मिळणारच नाही आहे त्या गोष्टीकडे आपण लक्षच द्यायचं नाही. तुमचा आनंद तुमच्या मुलांमध्ये, तुमच्या नवऱ्यामध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये असतो ना, त्यातच हे करायचं. जर सपोज आपल्याला एखादी व्यक्ती त्रास देत असेल आणि नाविलाजाने आपण तिला टाळू शकत नाही, तर काय नाही, आपलं कर्तव्य करत राहणे.
आणि बस लक्ष द्यायचं नाही आहे, कारण की आयुष्यभर कुठलीही व्यक्ती म्हणा किंवा कुठलीही गोष्ट आपल्याला पुरत नसते. आपण स्वतःच एक व्यक्ती अशी असतो की जे आपल्या आयुष्याला आपण पुरतो, म्हणून आपण त्या आत्म्याला हर्ट करायचं नाही. आपण किती आनंदित राहू शकतो हे बघायचं. बघा, जसं की बऱ्याच बायकांना बाहेर जायला मिळत नाही किंवा असतं काही गोष्टी, मग तुम्ही तुमच्यामध्ये आनंद शोधा, तुमच्या लेकरांमध्ये आनंद शोधा, असं मी सांगण्याचा प्रयत्न केला. पण त्या बाईला काय तर भलतंच वाटलं आणि काय माहिती तिने तिचा पूर्ण राग तिथे कमेंट बॉक्समध्ये काढला. पण मला काही वाईट नाही वाटलं, कारण कसं आहे की सोशल मीडियावर आली आहे आणि मला ह्या गोष्टीचा अनुभव आहे. जिथे मला चांगली लोकं मिळणार आहेत तिथे मला 10% वाईट पण मिळणार, मला वाईट बोलणारे पण मिळणार. म्हणून मी ती कमेंट कधीच डिलीट मारणार पण नाही आहे आणि मला काही गरज पण नाही आहे मारायची, कारण मला माहिती आहे की मी काही चुकलेले नाही आहे. ठीक आहे, असू दे. तर मंडळी, मी एक महिन्यापूर्वी म्हटले होते की मी मसाल्याचा बिझनेस स्टार्ट करणार आहे. तो फायनली तो स्टार्ट झाला. 7-8 कुरिअर माझे गेले, मेहकरला गेलं, सुरतला गेलं, कर्नाटक, आजरा, पंढरपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी माझे पार्सल गेले. पण ह्यामुळे एक गोष्ट लक्षात आली की बिझनेस छान होऊ शकतो आहे, पण त्यासाठी मी पूर्णपणे अजून तरी तयार वाटत नाही आहे. कारण काय होतं आहे ना की माझं सोशल मीडियाकडे दुर्लक्ष होतं आहे, तुमचे व्हिडिओज, तुमचे कमेंट्स वगैरे ह्या त्या गोष्टीकडे रिप्लाय करणं, सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं आहे. मी ठरवलं आहे की जशी जशी ऑर्डर येईल ना तसं तसं आपण फ्रेश चटणी देऊया, पण मार्केटिंग आता करायची नाही आहे. मी एक मार्केटिंग केली आणि इतका बिझनेस आला की जवळपास मी एका दिवसात 1,500-2 हजारची चटणी विकली आहे. तर जर सपोज कुणाला पाहिजे असेल ना, त्यांनी मला मेसेज करा इंस्टाग्रामवरती किंवा माझा मेल ID दिलेला आहे तिथे करा. आणि काय होतं आहे, पॅकिंग करणं, पुन्हा कुरिअर ऑफिसमध्ये जाऊन ते डिलिव्हर करणं, पुन्हा त्यांची ट्रॅकिंग ID follow करून प्रत्येक व्यक्तीला देणं, यामध्ये इतका वेळ जातो आहे की माझं इन्स्टा, यूट्यूब, फेसबुककडे दुर्लक्ष होते आणि माझा मेन इन्कम सोर्स मला सध्या तरी तेच आहे. त्यामुळं मी थोडंसं चटणीचा बिझनेस हे करणार आहे. जर सपोज कुणाला पाहिजे असेल ना घरची, तर मला प्लीज कमेंट करून सांगा, किंवा मग मी उद्या जर तुमचा रिस्पॉन्स छान आला तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर पण शेअर करेल.
तर.
250 रुपये पावशेरने मी चटणी दिलेली आहे. कुरिअर चार्जेस मी वेगळे घेतलेले नाही आहे. ज्यांना सॅम्पल द्यायचे होते त्यांच्याकडनं फक्त चार्जेस घेतले होते. सॅम्पल म्हणजे मी अगदी दोन दोन भाजीची चटणी अशी दिली होती. तर कुरिअर चार्जेस मला 60 रुपये लागले प्रत्येकांना पाठवण्यासाठी. तर मला 190 रुपयेच उरले होते. तर ठीक आहे, असू दे मंडळी. आता इथे सलूनमध्ये सुद्धा चटणी दिली. रात्रीचे 8 वाजले. आता मी घरी जाणार, आवरणार. मग आजचा व्लॉग इथेच थांब.